नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोजागिरीची पौर्णिमा पाच मिनिटामध्ये सोप्या पद्धतीने तुम्ही कशी करू शकता, ही कोण करू शकतं, कधी करायची आहे आणि ही पूजा करताना कोणती सेवा करायची आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात अगोदर चौरंगाच्या खाली स्वस्तिकची रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहायचे आहे आणि वरती चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती वस्त्र अंथरण्यासाठी तुम्ही पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे घेऊ शकता. ही चंद्राची पूजा असल्यामुळे तुम्ही पांढऱ्या रंगाचं वस्त्र जर घेतलं तर सर्वोत्तम, जर काही नसेल तर लालही घेऊ शकता. चौरंगाभोवती तुम्हाला आवडेल त्या प्रकारे तुम्ही रांगोळी काढून घ्यायची आहे. पौर्णिमा सहा ऑक्टोबरला दुपारी साडेबारा नंतर चालू होते, त्यामुळे ही पूजा तुम्हाला सहा ऑक्टोबरला रात्री म्हणजे सोमवारी रात्री बारा वाजता करायची आहे. आपल्या शास्त्रात असे म्हटले जाते की कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जर जागरण करून लक्ष्मी आणि कुबेरची सेवा केली तर आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त होते. तसेच या रात्री जे लोक जागरण करत नाही आणि लक्ष्मी आणि कुबेरची पूजा करत नाही त्या लोकांना त्यांच्या कामामध्ये अडथळे येतात असं सांगितलं जातं. चला आपण आता कळस स्थापना करून घेणार आहोत. कळस स्थापना करण्यासाठी मी इथे छोट्याशा वस्त्रावरती थोडे तांदूळ घेतलेले आहेत आणि पाण्याने भरलेला तांब्या ठेवायचा आहे. त्या तांब्याच्या आतमध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू आणि पुष्प व्हायचे आहे आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. तांब्यावरती आंब्याचा डगळा ठेवायचा आहे. जर डगळा नाही मिळाला तर तुम्ही विड्याची पानंसुद्धा ठेवू शकता. पाच पानं ठेवायची आहेत. आता लक्ष्मीची स्थापना आणि कुबेरची स्थापना करून घेऊयात. त्यासाठी वस्त्र अंथरायचे आहेत. वस्त्रावरती दोन विड्याची पानं आणि थोडे तांदूळ, त्यावरती लक्ष्मी देवीची मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीला हळदी कुंकू लावायचे आहे आणि पुष्प अर्पण करायचे आहे. कुबेर स्थापनेसाठी तुमच्याकडे जर कुबेरची मूर्ती असेल तर तुम्ही ती घेऊ शकता किंवा सुपारीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. जर तुमच्याकडे श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र असेल तर तुम्ही ते सुद्धा पूजा करताना घेऊ शकता. श्रीयंत्र घेतल्यावरती त्यावरती कमळगट्ट्याची माळ पण नक्की ठेवा. सुपारीला सुद्धा हळदी कुंकू आणि पुष्प अर्पण करायचे आहेत.
कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची पूजा. त्यासाठी आपल्याला चंद्राची स्थापना करण्यासाठी सव्वा मूठ तांदूळ घेऊन त्यांना गोलाकार चंद्रासारखा आकार द्यायचा आहे आणि त्यावरती एक रुपयाचे नाणे किंवा तुमच्याकडे चांदीचे श्री करून जर कॉईन असेल किंवा लक्ष्मीचा कॉईन असेल तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. नाहीतर एक रुपयाचा कॉईन किंवा पाच रुपयाचा, दोन रुपयाचा जे कोणतं नाणं आहे ते तुम्ही इथे ठेवू शकता आणि त्यालासुद्धा हळदी कुंकू आणि पुष्प अर्पण करायचे आहे. आणि अर्पण करताना हा मंत्र म्हणायचा आहे: ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोकमनस्तापनाशयंतु मम सर्वदा. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे किंवा जास्तीत जास्त एकवीस वेळासुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा तीन वेळासुद्धा म्हणू शकता. आता आपण दुधाचा नैवेद्य दाखवणार आहे. थोड्या अक्षता ठेवून वाटीमध्ये दूध ठेवायचे आहे. पूजा करताना दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. लक्षात ठेवा, मसाले दुधामध्ये चंद्राचा प्रकाश पडल्यानंतरच ते ग्रहण करायचं आहे, म्हणजे आपल्याला चंद्रदेवताचा आशीर्वाद मिळतो. अशा प्रकारे कोजागिरीची पौर्णिमा आपली पाच मिनिटांमध्ये अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने झालेली आहे. लक्ष्मी आणि कुबेरचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहावा यासाठी ही पूजा नक्की करा आणि मसाले दूधचा आनंद नक्की घ्या.